बुधवारी श्रीरामपूरमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं श्रीरामपूर येथे बाजार समिती कार्यालयात ऊस आणि दूध परिषद आयोजित करण्यात आली होती. सर्वसामान्य लोक कधीही दूध भेसळ करणार नाहीत, यामध्ये राजकीय लोकांचाच मोठा हात आहे. अशा दूध भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजू शेट्टी यांनी केलं. सध्या देशात दुधाची मागणी कमी आणि पुरवठा जास्त झाल्यानं दुधाच्या भावात घसरण झाली आहे. दुधाची पावडर बाहेर देशात निर्यात बंदी झाल्यानं दुधाची मागणी घटली आहे. त्यातच दुधाची भेसळ करणाऱ्यांची संख्या वाढल्यानं कमी भाव देऊन नाहक चांगल्या दुधाशी स्पर्धा करत आहेत. भेसळीचं दूध लहान मुलांसाठी अपायकारक आहे. लहान मुलांच्या जीवावर उठणाऱ्या अशा दूध भेसळ करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली.
राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज बाबू जाचक, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे युवा आघाडीचे अध्यक्ष रविकांत तुपकर, मंचावर उपस्थित असणारे कोरडे पाटील, त्याचबरोबर टाकेसाहेब, रवींद्र मोरे, गुलाबराव ढेरे, पुणे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र ढवाण पाटील, मंचावर सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या शेतकरी भावांनो, सरकार आमचं आलेलं आहे. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगणार, जसं खासदार फंडातून काटा उभा करता येतो तसं आमदार फंडातून सुद्धा काटा उभा करता आला पाहिजे. महाराष्ट्र सरकारनं आमदार फंडातून सुद्धा काटा उभा करायला पाहिजे, कारण या कारखानदारांच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही. आमदार फंडातून, कारण जनतेचा पैसा आहे आणि आम्ही करदात्यांनी तुम्हाला पैसा दिलेला आहे, त्यातून तुम्ही आमदार फंड खर्च करता.
साखरेची मागणी ज्या पद्धतीनं वजन काट्यावर केली जाते त्या पद्धतीनं ऊसाची मोजणी केली जात नाही, यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होते. त्यामुळे सरकारनं कारखान्यांना सरकारी काटे पुरवावे किंवा खासदार निधीतून अथवा आमदार निधीमधून अशा प्रकारचे काटे देऊन ते कारखान्यांच्या गेटसमोर बसवावे असं मतही राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं.
ज्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करतो ते स्वतःला शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी समजायचे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आम्हालाच समजतात अशा आविर्भावामध्ये शेतकऱ्यांची चळवळ चिरडण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठी, त्यांना चर्चेला तयार करण्यासाठी आम्हाला कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून जनतेचं आणि सरकारचं सुद्धा लक्ष वेधायला लागायचं. आता जे सरकार आहे ते सरकार आम्ही काही शेतकऱ्यांचा प्रश्न मांडल्याबरोबर लगेच सकारात्मक पवित्रा घेतं, त्या पद्धतीनं चर्चेची तयारी दाखवतं आणि कारवाई करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन देतं. आणि म्हणून या नव्या सरकारला संधी देण्यासाठी आम्ही यावेळी आंदोलनाचं स्वरूप थोडं बदललेलं आहे. याचा अर्थ आम्ही शांत झालो असा होत नाही. येत्या 25 तारखेच्या आत महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक प्रश्न शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकारनं काही ठोस निर्णय घेतला नाही तर आंदोलन हे होणारच आहे. त्यातच दूध उत्पादकांचा प्रश्न मोठा जटिल झालेला आहे.
तसंच आता FRP प्रमाणे 2736 रुपये प्रति टन भाव द्यावा लागणार आहे. कमी दर देणाऱ्यांना वाचवायला आता पवार सत्तेत नाहीत असंही त्यांनी सांगितलं. जर या भाजपा सरकारनं शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यात कोणत्याही प्रकारची आडकाठी आणण्याचा प्रयत्न केला तर या सरकारविरुद्ध आम्ही शेतकऱ्यांसाठी लढू. लढल्याशिवाय शेतकऱ्यांना काहीही मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी भविष्यात कणखर भूमिका घ्यावी असंही मत खासदार राजू शेट्टी यांनी व्यक्त केलं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि नागरिक तसंच शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. C 24 ताससाठी प्रतिनिधी गोविंद साळुंके, श्रीरामपूर.